टीम इंडियाने ट्रॉफी तर नाही स्वीकारली, परंतु बीसीसीआयने मात्र टीम इंडियाच्या सर्व खेळाडूंसाठी एक गुड न्यूज दिलेली आहे. बीसीसीआय कडून एशिया कप विजेत्या संघाला खूप मोठं बक्षीस मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहाल तर तुम्हाला नक्कीच कळेल. महत्वाचं म्हणजे आता प्रत्येक खेळाडूला नेमकी किती रक्कम मिळणार हे सुद्धा व्हिडिओच्या शेवटी कळेल. एशिया कपच्या फायनलमध्ये भारताने पाकिस्तानच्या प्रत्येक कृतीवर आपल्या जबरदस्त खेळाने उत्तर दिलं आणि दिमाखात कप जिंकला. भारताचा हा 17व्या T20 Asia cup स्पर्धेतला एकूण आणि सलग सातवा तसेच पाकिस्तान विरुद्धचा तिसरा विजय ठरलाय. भारताने नवव्यांदा एशिया कप जिंकण्याचा हा विक्रम रचला. ट्रॉफी जिंकल्यानंतर आता बीसीसीआयने टीम इंडियासाठी बक्षीस रक्कम जाहीर केली. बीसीसीआयने एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरून ही माहिती दिली. बीसीसीआयने एकूण 21 कोटी रुपये बक्षीस म्हणून देणार असल्याचं जाहीर केलंय. ही बक्षीस रक्कम भारतीय संघातील खेळाडू आणि सपोर्ट स्टाफ यांच्यासाठी आहे. टीम इंडियाच्या मुख्य संघात 15 खेळाडू होते, तर सपोर्ट स्टाफ मध्ये मुख्य प्रशिक्षक, सहाय्यक प्रशिक्षक, बॉलिंग, बॅटिंग आणि फिल्डिंग कोचसह एकूण 5 सदस्य आहेत. म्हणजेच 15 खेळाडू आणि 5 सपोर्ट स्टाफचे सदस्य मिळून हा आकडा 20 होतो. साधारणपणे प्रत्येक व्यक्तीला 1 कोटी रुपये मिळतील असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. अर्थात ही रक्कम थोडी कमी जास्त होऊ शकते, पण मित्रांनो, कालच्या मॅच नंतर आपल्या खेळाडूंनी मिळवलेला सन्मान हा पैशात मोजता येणार नाही. बाकी तुम्हाला काय वाटतं, 21 कोटी रुपयांचं हे बक्षीस पुरेसं आहे की रक्कम अजून जास्त हवी होती? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा.